मामा. विट्यात आमच्या 3 दिवस झालं वारं पाऊस बघा चालू झालाय ना. आता वारं पण मागा सुटलेलं बघा, वारं पण सुटलंय आणि पाऊस पण पडतोय. आवाज तुम्हाला येत असेल बघा, तुम्ही बघू शकता बघा. 4:45 वाजल्यात, म्हणजे 4 वाजून 45 मिनिटं झालेत आणि पाऊस चालू झालाय बघा. पत्र्यावर तर राप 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 आवाज यायला लागलाय पावसाचा. अरे हो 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 हो. तर तुमच्या इकडं असेल तर सांगा कमेंट करून. ए चले, आमच्या विट्यामध्ये पाऊस चालू झालाय बाबा. 3 दिवस झालं संध्याकाळचा पाऊस पडत होता, आता पडलाय. 4:45 वाजता पाऊस चालू झाला. हे बघा पोरग बघा, गडबड बघा, पावसात भिजते म्हणून बघा. हो का गडबड हो का, हे जी आहे का हो का, पावसात भिजते म्हणून हो का. अरे माग भिजशील की माग, अरे माग, हा अरे माग भिजशील.
ए बाबा, आई घातली तर.
तर जय बाळुमामा. चला आपण हा ए जाऊया की कशाला का पाऊस.
थांबू का जरा, का जाऊया? त्याला फोन लावला रे, म्हणलं गाडी लावा येणार नाही, भिजणार.
हा मग
त्याला फोन लावला, तो रिलायन्स पंपापाशी थांबलाय.
शंभो.
हो, गाडी खाली परत लावाय काय होत
अरे तू कागद मार, तुला सांगतोय, तुझी तुला सेफ्टी ठेवू.
त्याला पैसे दिलेलेच होते की त्याला इथपर्यंत घ्यायला काय कधी.
होय की माग मोकळा आहे, त्याच्यामुळं आता पाणी सगळं चड्डीत शिरणार.